Dapoli तालुक्यातील हर्णेमध्ये एका डंपर चालकाला त्याची डेअरिंग महागात पडली. ऐन भरतीच्या वेळी हर्णे जेट्टीवर माती घेऊन जाण्यासाठी त्याने डंपर समुद्रात टाकला आणि एका खडकाला धडकून यामध्ये अपघात झाला. हर्णे गावचे ग्रामस्थ मुजम्मिल काझी यांनी ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली होती. त्यांनी ती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे. नक्की हा अपघात कसा झाला या संदर्भात त्यांनी ड्रायव्हरशी विचारपूस केली. ड्रायव्हरने सांगितलं की माझ्या आधी एक गाडी गेली, मग मीही त्याच्या मागे मागे आलो आणि त्यानंतर काय घडलं हे मला कळलंच नाही. मग प्रश्न पुढे आला की ड्रायव्हर मद्यधुंद होता का? तर स्थानिक मुजम्मिल काझी आणि दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांनी हे स्पष्ट केलं की तो मद्यधुंद नव्हता. म्हणजे तो जे सांगत होता की मला गाडी चालवताना काही सुचलं नाही, हे आता खरंच म्हणावं लागेल. पण भरतीच्या वेळेला अशा प्रकारे समुद्रामध्ये डंपर टाकणं ही त्या ड्रायव्हरची चूकच होती, हे स्थानिकांचं म्हणणं आहे. बुधवारी जेव्हा हा अपघात घडला तेव्हा स्थानिक त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी नक्की काय झालं याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. रात्री 1:30 वाजेपर्यंत जोपर्यंत डंपर त्या ठिकाणाहून काढून घेण्यात आला नाही तोपर्यंत सगळेच आणि तो ड्रायव्हरसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होता. एकतर रस्ता नसताना त्यातच भरती असताना अशा प्रकारची वाहतूक का होत आहे याबद्दलचे प्रश्न ग्रामस्थ आता विचारू लागले आहेत. मुश्ताक खान, my Kokan, Harnai, Dapoli.